तळोदा शहरात नगरपालिका आवारात राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण 100 दिवसीय क्षयरोग मोहीम कार्यक्रम शहादा तळोदा विधानसभेचे आमदार राजेश पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पाडण्यात आला. 7 डिसेंबर 2024 ते 24 मार्च 2025 पर्यंत असे 100 दिवसांची क्षयरोग मोहीम राबवण्यात येणार आहे. क्षयरोगी शोधून त्यावर योग्य उपचार करणे, क्षयरोगाविषयी ठिकठिकाणी जनजागृती करणे या मोहिमेचे उद्दिष्ट आहेत. आमदार राजेश पाडवी यांनी कुलदैवत यामोगी माता प्रतिमा पूजन केल्यानंतर कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. आमदार राजेश पाडवी या कार्यक्रमात म्हणाले की, क्षयरोग मोहिमेत सामील होऊन रुग्णांना उपचारासाठी पुढे आणा. डीबीटीद्वारे रुग्णांना सरकारकडून दरमहा 1000 रुपये मानधन देण्यात येते. आपल्या निदर्शनास आलेल्या रुग्णांना उपचारासाठी मदत करून त्यांची तपासणी करून घ्या. अद्ययावत एक्सरे मशीन आल्याने रोग निदान अचूक होऊन योग्य उपचार केल्याने क्षयरोग कायमचा बरा होतो. क्षयरोग समूळ नष्ट करण्यासाठी सामाजिक तसेच राजकीय कार्यकर्त्यांनी पुढाकार घ्यावा, असेही आवाहन राजेश पाडवी यांनी केले. जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर महेंद्र चव्हाण यांच्या कामगिरीचे कौतुक केले. एक्सरे टेक्निशियन पद्मावती गोसावी, कक्षसेवक सेजल पवार, वाहन चालक अर्चना खानापूरकर यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल शाल व पुष्पगुच्छ देऊन आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. माजी नगरसेवक संजय माळी यांनी पाच रुग्णांना दत्तक घेऊन त्यांना नियमित सकस आहार पुरवित असल्याबद्दल सत्कार, तसेच माजी नगरसेवक योगेश पाडवी, राजू पाडवी, गोविंद पाडवी, योगेश पाडवी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, डॉक्टर महेंद्र चव्हाण, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर सतीश नांदे, वैद्यकीय अधिकारी, जिल्हा क्षयरोग केंद्र दिनेश वडवी, तालुका आरोग्य अधिकारी तळोदा यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मराठे सर व प्रास्ताविक क्षयरोग विभागाचे जिल्हा समन्वयक शिरीष भोजगुडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माजी नगरसेवक संजय माळी, सुरेश माधव पाडवी, विजय क्षत्रिय, जालिंदर भोई तसेच सामाजिक कार्यकर्ते राजू पाडवी, योगेश अरविंद पाडवी, गोविंद पाडवी, विवेक पाडवी, योगेश पाडवी, सुखदेव पाडवी, रणजित नाईक, श्रावण पाडवी, श्रीराम पाडवी, सुनील दानका, विलम नाईक, धनराज पाडवी, अजय क्षत्रिय, रमेश पाडवी व प्रधान हट्टी ग्रुपने परिश्रम घेतले.